अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कामटवाडे परिसरात असलेल्या अमरधाम रोड नजीक एका तरुणाची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. दरम्यान पोलिसांनी हा खून पूर्व वैमनस्यातून झाल्याचे सांगितले. करण चौरे, राहणार संत कबीर नगर, झोपडपट्टी, गंगापूर असे मयताचे नाव आहे. दरम्यान या खुनाच्या घटनेने सिडको परिसर पुरता हादरला असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी: मयत करण चौरे हा आपल्या मित्रांसोबत कामटवाडे परिसरात आला होता. यावेळी त्याचे दुसऱ्या गटातील मित्रही तिथे आले. यावेळी जुन्या भांडणाची कुरापत काढून वाद निर्माण झाला. त्यातून डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली. त्यानंतर हे सर्वजण फरार झाले. या घटनेची माहिती अंबड पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान मयत करण चौरे हा देखील हिस्ट्री सीटर असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेसचे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.